Sankalp news Marathi, माध्यम विश्वसनीय पत्रकारितेचं. W W W dot Sankalp news dot co dot in.
नमस्कार, मी विठ्ठल माने आणि आपण पाहत आहात sankalp news marathi. आज आपण जाणून घेणार आहोत, गप्पा गोष्टी करणार आहोत वाई येथील सुप्रसिद्ध दिशा अकॅडमी या एज्युकेशन हबच्या संस्थापक अध्यक्षांशी Prof.Dr.NitinKadam यांच्याशी. सर नमस्कार.
नमस्कार.
आपण आजच्या करिअरच्या युगात स्पर्धेच्या वातावरणात विद्यार्थी घडवण्याचं आणि त्यांना दिशा देण्याचं काम मोठ्या आव्हान स्वीकारून आणि आव्हानं पेलून पार पाडत आहात. अशा अर्थानं आपली या क्षण क्षेत्रात येण्याची जी दिशा आहे किंवा आपला येण्याचा जो हेतू किंवा कौटुंबिक शैक्षणिक पार्श्वभूमी या संबंधानं थोडं बोला.
नक्की सर. नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर नितीन कदम, संस्थापक अध्यक्ष दिशा अकॅडमी. मी या खरं क्षेत्रात आलो त्याचा पाठीमागचं कारण पण माझी कौटुंबिक पार्श्वभूमी, म्हणजे माझ्या आई वडील दोघेही प्राथमिक शिक्षक आणि त्यामुळे खरं शिक्षणाकडचा ओढा आणि शिक्षणाबद्दलची एक आपुलकी मला या सगळ्या गोष्टीशी नक्कीच होती. माझं सर ग्रॅज्युएशन झाल्यानंतर मी खरं स्पर्धा परीक्षांच्याकडे स्वतः तयारीसाठी उतरलेलो होतो. मी बारावीत असताना दुर्दैवाने एका रोड ॲक्सिडेंटमध्ये वडिलांचं अपघाती निधन झालं आणि त्यानंतर मग माझी एक थोडीशी अशी इच्छा होती की आपण काहीतरी एक स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून काही प्रशासकीय सेवेत यावं. वडिलांची तशी इच्छा होती, त्यामुळे मी पोस्ट ग्रॅज्युएशन जेव्हा एम एस सी कंप्लीट केलं तर एम एस सीच्या नंतर मग मी स्वतःहून थोडं या सगळ्या परीक्षेच्या प्रिपरेशनला उतरलो. तीन चार वर्ष मी पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा, इंटरव्ह्यू ह्या सगळ्या टप्प्यांपर्यंत जात जात असताना चार एक वर्ष एम एस सी नंतरची माझी तयारी पूर्ण झाली. पण काही कारणामुळे मी त्या सगळ्या परीक्षेमध्ये यश मिळवू शकलो नाही. आणि मग त्यानंतर एक काळ असा होता की काही मी तयारी करत असताना एक या स्पर्धा परीक्षेतला M P S C मधला एक घोटाळा समोर आला होता आणि दोन एक वर्ष पूर्ण परीक्षा सगळ्या कॅन्सल झाल्या किंवा सगळ्या त्या थांबल्या होत्या. आणि मग अशा परिस्थितीमध्ये पुन्हा काय करायचं या भूमिकेतून मी पुन्हा वाईला येण्याचा निर्णय घेतला. ज्या वाईनं माझं खरं तर संगोपन केलं, ज्या वाईनं मला बऱ्याच गोष्टी दिल्या, त्या ठिकाणी येऊन आपण काहीतरी करावं अशा भूमिकेतनं मी खरं या सेक्टरला आलो. आणि अगदी छोटीशी सुरुवात एज्युकेशनमधून, म्हणजेच थोडक्यात शिकवणी वर्गातून काम सुरू करायचं असं ठरवलं. फार पैशाची अपेक्षा नव्हती आणि जे काही चार पाच वर्षात बाहेर शिकलो आणि घरातलं शैक्षणिक असणारं बाळकडू या सगळ्याच्या माध्यमातून मी हा कोचिंग सेक्टरमध्ये येण्याचा निर्णय घेतला. आणि चौऱ्याण्णव साली मी ह्या दिशा स्टडी सेंटरची खरं सुरुवात केली. एक छोट्याशा दोन तीन मुलांच्या कोचिंग क्लासमधून, शिकवणी वर्गातून ह्या सगळ्या दिशाच्या प्रयोगाची खरं सुरुवात झाली.
छान.
आज आपण पाहतो की स्पर्धेचं युग, पायाला गतीची चाकं लावून धावण्याशिवाय विद्यार्थ्यांना पर्याय नाही आणि आपण सारे साधारणपणे ग्रामीण पार्श्वभूमीत किंवा ते त्या परिसरातच वाढलो आणि वाढत आहोत. मग अशा परिस्थितीत या विद्यार्थ्यांनी स्पर्धा परीक्षेची, विशेषतः ग्रामीण विद्यार्थ्यांनी तयारी कशी करावी, त्या संबंधानं त्यांनी प्रिपरेशन करणं किंवा सुरुवात कधी व्हावी आणि ती कशी व्हावी या संबंधानं आपलं मत किंवा मनोगत.
नक्की सर, नक्की. कारण मी जे अनुभवलं आणि ज्या गोष्टी मला समोर फेस कराव्या लागल्या त्या दृष्टीने तुमचा हा प्रश्न फार महत्त्वाचा आणि खरोखर काळजीचा आहे. कारण जसं मी माझी तयारी करत होतो त्यावेळेस मी एम एस सीला पुण्यात गेल्यानंतर मला कळालं की अशा पद्धतीनं परीक्षा असतात, अशी तयारी करावी लागते आणि मग हे रँक येतात, स्कोअर मिळतात किंवा काही सपोर्टिव्ह काही मटेरियल असेल, इथपासून सगळ्या गोष्टी पुण्यात जयकर लायब्ररीला गेल्यानंतर कळायला की हे सगळं असं असतं. पण हीच जर मला बारावीत असताना किंवा ग्रॅज्युएशनला असताना जर ह्या काही गोष्टींची माहिती पुरेशी मिळाली असती, थोडंसं मार्गदर्शन मिळालं असतं, तर कदाचित त्यावेळेस सिलेक्शन मी लवकर मिळवू पण शकलो असतो. आज ग्रामीण भागामध्ये ही गोष्ट मात्र नक्की जाणवते. सध्या दिशा अकरावी बारावीच्या वेगवेगळ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामवर काम करते, या सगळ्या नॅशनल लेवलच्या इंजिनिअरिंग, मेडिकल, रिसर्चच्या परीक्षांवर काम करते आणि मला तिथं जाणवतंय की ज्या मुलांचं प्रायमरी एज्युकेशनमध्ये स्पर्धा परीक्षांवरच्या तयारीचं बेस थोडा कच्चा आहे, ही मुलं अकरावीला आल्यानंतर I I T किंवा एम्स किंवा आयसर सारख्या परीक्षांची स्वप्न पाहतो किंवा एन डी ए सारख्या परीक्षांची स्वप्न आपण पाहतो, पण त्याच्यासाठी लागणारा जो बेस आहे तो मात्र अकॅडमिक बेस मात्र खूप खूप वीक मुलांचा राहतोय. कपॅसिटी नक्की असते, पोटेन्शियल नक्की असतं, पण त्याची पूर्वतयारी किंवा त्याची मूलभूत तयारी जी ज्या शालेय दिवसांमध्ये व्हायला पाहिजे ती न झाल्यामुळे मुलांना लवकर यश मिळत नाही. त्यामुळे मला असं वाटतं की ग्रामीण भागातल्या मुलांनी या सगळ्या ऍक्टिव्हिटींवर काम करायला पाहिजे आणि ते शालेय स्तरापासून खरं काम करायला पाहिजे.
स्पर्धा खूपच वाढली. असं म्हणतात की शिक्षण क्षेत्रातली करिअर मिळवण्याची किंवा करिअरपर्यंत पोहोचण्याची जी स्पर्धा आहे ती गळेकापू स्पर्धा आहे. आणि मग गळेकापू स्पर्धा आहे तर ग्रामीण विद्यार्थ्यांना या स्पर्धेमध्ये काय फायदे मिळू शकतात किंवा या ग्रामीण भागातील विद्यार्थी या स्पर्धा परीक्षेला सामोरं जाण्यापूर्वी त्यांनी त्यांचा बेस तयार करण्यासाठी किंवा बेस तयार करण्यासाठी फायदे जे आहेत ते फायदे त्यांच्याकडून म्हणजे काय मिळू शकतात पुढच्या काळामध्ये?
प्रिपरेशनचा जर विचार आपण विचार केला तर खरं तर शालेय पातळीपासून या सगळ्या गोष्टींवर आपण काम करायला पाहिजे. सर्वसाधारण ग्रामीण भागांमध्ये आता स्पर्धा परीक्षांमध्ये माहिती असणाऱ्या मूलभूत परीक्षा ती म्हणजे स्कॉलरशिप, जी शासन शिष्यवृत्ती परीक्षा घेतं, जी आता पाचवी आणि आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी मुलं तयारी करतायत अतिशय उत्तम पद्धतीनं. ग्रामीण भागात म्हणजे मी म्हणेन झेडपींच्या शाळांमध्ये तर खूपच चांगली तयारी मुलांची होते. प्रायमरी एज्युकेशनचा तो उत्तम टप्पा जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये आपण खरं पाहतो, म्हणजे तेवढा काही शहरातल्या शाळांमध्ये सुद्धा दिसत नाही खरं. पण त्याची दुसरी पण एक बाजू आहे की त्या पाचवी आणि आठवीच्या टप्प्यानंतर मग मात्र मुलांच्यासाठी जी तयारी पुढे व्हायला पाहिजे, जी त्यांची क्वालिटी तयार झाली, जी ती कॅपॅसिटी डेव्हलप झाली, ती पुढे मेंटेन झाली पाहिजे, ती मात्र कुठेतरी शॉर्टफॉल त्यातला राहतो. त्यामुळे ज्या काही शालेय पातळीवरच्या अनेक स्पर्धा परीक्षा आहेत त्या परीक्षांच्या तयारीला एक प्रत्येक वर्षी त्याला बेस तयार करून मुलांना हे खरं एक्सपोजर दिलं पाहिजे. कारण आठवीच्या स्पर्धा परीक्षेनंतर स्कॉलरशिप नंतर पूर्ण दोन तीन वर्षाचा मुलांचा गॅप पडतो आणि मग अकरावीला बारावीला आल्यानंतर मुलं मग ह्या I I Ts किंवा ह्या बाकीच्या परीक्षांच्या तयारीला मुलं उतरतात. आणि जो मूलभूत पाया आहे त्या नववी दहावीतला या नॅशनल लेवलच्या परीक्षांचा, दुसरी बाजू पण अशी घडते की मुलांची कपॅसिटी नक्की दिसते, प्रिपरेशन चांगलं असतं, ऍप्लिकेशनचा पण त्यांचा स्पीड चांगला असतं, पण ज्या अभ्यासक्रमावर काम झालं पाहिजे तो अभ्यासक्रम मात्र मुलांचा तयार होत नाही. आता upsc सारखी परीक्षा असेल किंवा I I T किंवा नीट सारख्या परीक्षा आहेत, या सगळ्यांना नॅशनल लेवलचा सिलेबस आहे, एनसीईआरटीचा सिलेबस आहे. आणि मग आपली मुलं अशा टाईपच्या कंटेंटला अगोदर कुठेही कनेक्ट झालेली नसतात किंवा त्यांची ओळख झालेली नसते, तयारी झालेली नसते. आणि मग थोडे कॉम्प्लेक्स क्वेश्चन आले, थोडेसे जास्त जटिल प्रश्न आले, जास्त कॅल्क्युलेशन बेस्ड प्रश्न आले तर मुलांचं स्पीड कव्हर होत नाही. भाषेवरची प्रभुत्व आहे हे सगळ्यात मोठा मुलांच्या दृष्टीने एक तोटा तयार होतो, कारण सगळ्या नॅशनलच्या परीक्षा ह्या इंग्रजी नाही तर हिंदी भाषेमध्ये आहेत आणि मग ती भाषेवरची कमांड मुलांची नसेल, प्रश्न समजून घेण्यासाठी जी प्रोसेस नसेल, कारण ह्या परीक्षांचं प्रोसेस प्रोसिजर आपण बघितली तर नंबर ऑफ क्वेश्चन आणि त्याला दिलेला वेळ याचं जर गणित मांडलं तर हार्डली एका मिनिटाला एक प्रश्न इथं त्याचा प्रपोर्शन येतं. त्यामुळे एक एक मिनिटात प्रश्न वाचून घ्यायचा आहे, समजून घ्यायचा आहे, कॅल्क्युलेट करायचा आहे, उत्तर काढायचं आणि ते कन्फर्म करायचे. ही इतकी वेगाने करावी लागणारी प्रक्रिया ही मुलांना लँग्वेजची कमांड आणि मूलभूत पायातला असणारा विकनेस हा कमी राहिल्यामुळे खरं तर होत आहे. याच्यासाठी मुलांनी लक्ष दिलं पाहिजे.
म्हणजे थोडक्यात स्पर्धा परीक्षांची तयारी करण्यासाठीच्या आव्हानामध्ये सुरुवातच इथून होते. आता या विद्यार्थ्यांनी तयारी करताना त्यांना काय उपाययोजना आपल्या आपल्या मार्फत करता येतील किंवा काय करायला हव्यात या क्षेत्रातल्या जाणकारांनी, अनुभवींनी, असं आपण सांगू शकाल?
नक्की हा फार महत्वाचा प्रश्न आहे, कारण इच्छा शक्ती सगळ्यांची आहे. प्रत्येकाला असं वाटतं का पण नक्की काहीतरी व्हावं, अधिकारी व्हावं किंवा कुठल्या ना कुठल्या चांगल्या ठिकाणी जावं, हे प्रत्येक ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्याला, पालकांना ही नक्की ती गोष्ट जाणवते. तशी जसं चौथी पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिपला आपण शालेय स्तरावरच्या ह्या सगळ्या परीक्षांची तयारी करून घेतोय, याच पद्धतीने त्याच कालावधीमध्ये खरं तर ओव्हरऑल अभ्यासक्रमाचा विचार केला तर तीन भागांमध्ये हा सगळा सिलेबस आपण समोर बघू शकतो. भाषा विषयांचा एक सेक्शन आहे, टेक्निकल सब्जेक्टचा म्हणजे त्यात गणित आणि विज्ञानचा एक सेक्शन येतो, समाजशास्त्राचा एक सेक्शन असतो. असे तीन वेगवेगळे सेक्शन डोळ्यासमोर आपण घेतले तर लँग्वेजची तयारी करताना एका विशिष्ट पद्धतीने तयारी होणं अपेक्षित असतं. मॅथ्स आणि सायन्सची, गणित विज्ञानची तयारी एका विशिष्ट पद्धतीने व्हायला पाहिजे आणि इतिहास भूगोलाची वेगळी तयारी व्हायला पाहिजे. याच्यामध्ये भाषेचं प्रभुत्व हे आकलन कौशल्य वाढण्यासाठीच फार इम्पॉर्टंट असणारा पार्ट आहे, कारण जोपर्यंत भाषेवर प्रभुत्व असत नाही तोपर्यंत समग्र वाचन आणि त्याच्यातलं अंडरस्टँडिंग इतक्या डीप जाऊ शकत नाही. त्यामुळे भाषाविषयीची तयारी कॉम्पिटेटिव्ह एक्झामच्या दृष्टीनं खूप वेगळ्या पद्धतीने करावी लागते. आणि गणित आणि विज्ञान हे कोर पार्ट आहेत की जिथं मुलाचं सायंटिफिक नॉलेज बरोबर त्याचं ऍप्लिकेशन स्पीड म्हणजे त्याचा पूर्णपणे एखाद्या प्रश्नावर निर्णय घेण्याची क्षमता डेव्हलप होण्याचा खरं पार्ट असतो. मी सजेशन असं खरं त्यातनं देईन की शालेय स्तरावर आपण ज्यावेळेस या राज्यस्तरीय किंवा महाराष्ट्रातल्या परीक्षेची तयारी करतो तशी भारतातल्या सुद्धा काही परीक्षांची तयारी करायला सुरुवात करायला पाहिजे. यश अपयश हे नंतरच आहे, पण तयारी करायला पाहिजे, त्याची माहिती घेतली पाहिजे. अशा प्रकारच्या अभ्यासक्रमांमध्ये उतरून पुस्तकांमध्ये काम सुरू करायला पाहिजे, त्याच्या मटेरियल स्टडी मटेरियलवर काम करायला पाहिजे, अशा प्रश्नांना थोडं फेस करायला पाहिजे. हे असं जर सुरू सुरू केलं तर आपण मला वाटतंय लवकरात लवकर ह्या सगळ्या भारतीय पातळीवरच्या परीक्षांना आपली मुलं तयार होतील आणि मग भविष्यातले सगळे निकाल आपल्याला नक्की दिसायला लागतील.
विविध स्पर्धा परीक्षा या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या करिअरसाठी किती महत्त्वाच्या आहेत या संबंधी जाणून घ्यायला आवडेल.
नक्की सर, हा खरं तर फार महत्वाचा प्रश्न आहे, कारण आता हो सगळी जर परिस्थिती पाहता नुकतंच आपण पाहतोय की एन ई पी डिक्लेअर झाला दोन हजार वीसशे वीस ला डिक्लेरेशन आल्यानंतर गेल्या वर्षभरापासून नॅशनल न्यू एज्युकेशन पॉलिसी ही सगळीकडे आता लॉन्च होते आणि येणाऱ्या सात ते आठ वर्षामध्ये सगळीकडचे आता अभ्यासक्रम बदलत आहेत. शासनाने यावर्षी डिक्लेअर केलं की महाराष्ट्र शासन सुद्धा सीबीएसई म्हणजे एनसीईआरटीचा सिलेबस आता फॉलो करायला सुरुवात करतंय. यावर्षी पहिलीचे पुस्तक बदलत आहेत, पुढच्या वर्षी परत दुसरी, तिसरी, चौथी, सहावीची पुस्तक बदलत आहेत. असं पुढच्या तीन चार वर्षामध्ये दोन हजार अठ्ठावीस एकोणतीस पर्यंत दहावी बारावी पर्यंत सगळी अभ्यासक्रमाची पुस्तकं बदलत आहेत की जी विद्यार्थ्यांना संपूर्ण भारतीय पातळीवर आपल्या मुलांना कॉम्पीट करता यावं, त्यांना त्या स्पर्धेत उतरता यावं म्हणून खरं तर हा सगळा भाग आहे. आता हे सगळं करताना प्रिपरेशनचा भाग काय, तर मुलांसाठी या नॅशनल लेवलच्या परीक्षा आता अग्रगण्य ठरल्यात, कारण कोणतेही आता अभ्यासक्रम असे राहिलेले नाहीत की ज्या अभ्यासक्रमांवर दहावीच्या किंवा बारावीच्या टक्केवारीवर त्यांना ऍडमिशन मिळेल असं आता कुठेही नाहीये. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला कोणती ना कोणती तरी स्पर्धा परीक्षा द्यावी लागेल, त्याच्यात तुम्हाला रँक आणावी लागेल आणि त्याच्या अनुषंगाने तुमचे प्रवेश सगळे पुढे होत राहतील. त्यामुळे आपण हे आता स्पर्धा परीक्षांचं महत्व किंवा त्याची गरज कुठलाही विद्यार्थी टाळू शकणार नाही. उत्तम काही पाहिजे असेल तर तुम्हाला ह्या स्पर्धेत आता उतरावं लागेल, ते चॅलेंज स्वीकारावं लागेल, स्वतःला टिकावं लागेल, सिद्ध करावं लागेल आणि मग ह्या जगाच्या नकाशावर आपल्याला पुढे जावं लागेल.
खरंय, आप-, आपल्याकडे एक स-, सगळीकडे समान दिसणारी अडचण आहे की या स्पर्धा परीक्षांमध्ये विद्यार्थ्यांना त्याची आवड किंवा त्यांच्यामध्ये रुची जी आहे त्या दिशेनं अभ्यास करण्याची, त्या दिशेनं विचार करण्याची आणि ती आवड वाढवण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल किंवा काय करता येईल असं आपण मानता?
हा पण खूप महत्वाचा मुद्दा आहे. खरं आपल्याकडं करिअरची जी संकल्पना आहे ही खरं तर खूपच आपण संकुचित दृष्टीने त्या सगळ्या करिअरकडे पाहतो. म्हणजे मी कायम असं सांगतो की उदाहरण देतो, आमच्या पालक सभेमध्ये मुद्दाम मी बोलतो की आपण एखाद्या शॉपिंग करायला कुठे गेलो, खरेदी करायला गेलो, तर एखाद्या दुकानात गेल्यानंतर आपल्या खिशात पैसे आहेत म्हणून आपण काउंटरवर गेलो आणि हे दोन हजार रुपये घ्या आणि एक दोन ड्रेस द्या असं आपण कधी म्हणत नाही. तिथं त्या सेल्समनला तिथले काउंटरचे सगळे तिथून सॅम्पल काढायला लावतो, आपण बघतो, ते घालतो, ट्राय करून बघतो ट्रायल रूमला आणि खूप आवडलं तर घेतो, नाहीतर दुसरं दुकान, तिसरं दुकान.
म्हणत नाही.
म्हणजे दोन तीन महिन्यांना आपण टाकून देणारा कपडा किंवा वर्षभरानं फाटणाऱ्या कपड्याबाबत आपण एवढे सिलेक्टिव्ह असतो, म्हणजे आयुष्यभर पांघरून जगायचंय त्याबाबत आपण किती सिलेक्टिव्ह आहात, किती किती चॉईस करतो आपण, बिलकुल त्यात लक्ष नसतं. करिअर हे असं कुठल्या मार्कांवर ठरत नाही. करिअर हे खरं ठरतं आपल्या इनेट पोटेन्शियल म्हणजे त्याला नैसर्गिक क्षमतांवर. जे ज्या क्षमतांचा विचार आपण केला तर अकॅडमिक शैक्षणिक गुणवत्ता आणि नैसर्गिक गुणवत्ता अशा खरं दोन गुणवत्ता असतात इथं. शैक्षणिक गुणवत्तेतून आपल्याला शाळांचे असणारे मार्क दिसतील, त्याचे दहावी बारावीचे टक्के दिसतील. त्याच्यात सुद्धा खोलवर विचार करायला गेलं तर शैक्षणिक गुणवत्तांच्या बाबतीत चार प्रमुख गोष्टींवर खरं अनालिसिस होतं, म्हणजे ज्ञान, आकलन, उपयोजन आणि कौशल्य.
कौशल्य.
नॉलेज, अंडरस्टँडिंग, स्किल आणि ऍप्लिकेशन. यातलं ज्ञान आणि आकलन हे मूलभूत गोष्टी आहेत की ज्या प्रत्येकासाठी अपेक्षित आहेतच तिथं. पण स्पर्धा परीक्षांचा बेस हा स्किल आणि ऍप्लिकेशन आहे, म्हणजे कौशल्य आणि उपयोजन यांच्याशी कनेक्टेड आहे. भविष्यात तुम्हाला नुसतं वाचन पाठांतर उपयोगाचं नाहीये, त्याचा वापर कसा करता येतो, त्याच्यावर पुढे कसं जाता येतं हे फार महत्वाचं आहे. त्यामुळं अकॅडमिक ॲबिलिटी किंवा शैक्षणिक गुणवत्तांमध्ये तुमचं स्किल आणि ऍप्लिकेशन महत्वाचं आहे. याचबरोबर करिअर ह्या दोन शब्दांच्या सोबतच पुढे डेव्हलप होऊ शकते, म्हणजे तुमच्या नैसर्गिक उपजत गुणवत्तांवर. आता समाजात चाललंय इंजिनिअरिंग असं करावं तसं करावं म्हणून इंजिनियर व्हावं, डॉक्टर व्हावं किंवा प्रत्येक हुशार मुलांनी डॉक्टर इंजिनियर्स व्हायला पाहिजे असं नक्कीच नाहीये. आपल्याकडं पालकांचं असणारं अज्ञान आहे, अनेक सेक्टर्स माहिती नाही, त्याबद्दलची माहिती नाहीये, क्षेत्र माहिती नाही, तिथं कॉलेजेस माहिती नाहीत, त्याला असणाऱ्या स्कॉलरशिप्स योजना माहिती नाहीत आणि म्हणून छोट्या छोट्या गोष्टींवर आपण खरं अडकतो. उत्तम कपॅसिटी असणारी मुलं सुद्धा पालकांच्या अज्ञानामुळं किंवा आम्ही म्हणू की आपल्या शैक्षणिक आमच्या प्लॅटफॉर्मच्याच काही माहिती नसल्यामुळं मुलांना चांगल्या करिअरकडे जाता येत नाही. त्यामुळे मी करिअरबाबत पहिलं वाक्य सांगेन की ज्या मुलांच्यात नैसर्गिक क्षमता आहे त्याच्यानुसार मुलांनी पहिलं करिअर निवडलं पाहिजे आणि मग स्पर्धा परीक्षेचा ट्रॅक खरं त्याच्यात तयार करायला पाहिजे. ही त्याच्यातली मूलभूत जी चेन आहे किंवा जे टप्पे म्हणू आपण, ते टप्पे खरं तर सगळ्यात त्या पद्धतीने आखायला पाहिजेत.
आपल्या आजच्या आपण म्हणतात ते बरोबर आहे. आपली आजची जी अध्यापन पद्धती किंवा अध्ययन पद्धती आहे ती ज्ञान आकलन याच्या पुढं जात नाही. कौशल्य आणि उपयोजन मिळालेलं ज्ञान हे नव्या ज्ञानामध्ये त्याचं रूपांतर करण्याची क्षमता कमी आहे आणि त्यामुळं स्पर्धा परीक्षांचं महत्त्व वाढतंय. तर विद्यार्थ्यांनी स्पर्धा परीक्षेत यश मिळवण्यासाठी कोणती तयारी करावी त्यासंबंधी आपण थोडं विश्लेषण करा.
नक्की. आता स्पर्धा परीक्षेची तयारी करताना दोन तीन गोष्टी खरं पाहायला पाहिजेत. एक तर पहिल्यांदा स्पर्धा परीक्षेचं स्वरूप, त्याची व्याप्ती, त्याच्यानंतर त्याचं पेपरचं स्ट्रक्चर. आता हे सगळे वेगळ्या ह्याच्यावरचे टप्पे आहेत. शालेय स्तरावरच्या स्पर्धा परीक्षा आपण पाहिल्या तर त्याच्यामध्ये खरं तीन चार नावांवर आपण जाऊ शकतो. जसं स्कूल लेवलची सगळ्यात महत्वाची असणारी परीक्षा ती म्हणजे स्कॉलरशिप परीक्षा, शिष्यवृत्ती परीक्षा ही सध्या अतिशय महत्वाची शासनाच्या पातळीवर घेतली जाणारी परीक्षा आहेत. काही खाजगी संस्था आता परीक्षा अशा घेत आहेत, जसं एम टी एस सी एक परीक्षा घेत होतं, महाराष्ट्र टॅलेंट सर्च एक्झाम जे वाडिया कॉलेज पुण्यातलं घेत होतं, मंथन एक म्हणून आता एक नवीन प्लॅटफॉर्म आहे, त्या परीक्षा होत आहेत. पण याच्याबरोबर आता काही कास्ट कॅटेगरीसाठी सुद्धा शासन पातळीवर परीक्षा होत आहेत. एन एम एस सारखी परीक्षा आहे, सारथी सारखी असणाऱ्या योजना आहेत की ज्या विद्यार्थ्यांना, गरीब विद्यार्थ्यांना या काही योजनांच्या मार्फत त्यांना काही मानधन मिळतंय, मुलांना स्कॉलरशिप मिळत आहेत. तर ज्या ज्या काही शालेय पातळीवरच्या महाराष्ट्रातल्या परीक्षांच्या बरोबर नॅशनल लेवलच्या काही परीक्षा आहेत, science olympiad, maths olympiad, Homi Bhabha, हे ज्या सातवी, आठवी, पाचवी, सहावी पासून या सगळ्या पर परीक्षा सुरू झाल्यात. तर या परीक्षांची तयारी करताना पहिला टप्पा की एक तर परीक्षेचा अभ्यासक्रम आपल्याला समजला पाहिजे, परीक्षेच्या प्रश्नपत्रिकेचं स्वरूप समजलं पाहिजे आणि त्याला लागणाऱ्या मूलभूत बेसिक गोष्टी कळायला की थोडं अभ्यासाचं साहित्य, स्टडी मटेरियल, पेपरचा पॅटर्न, क्वेश्चन पेपरचा पॅटर्न आणि त्याच्यासाठी लागणाऱ्या संकल्पना क्लिअर केल्यानंतर लागणारा क्वेश्चन पेपर किंवा प्रॅक्टिसचा भाग हा जर केला तर मूलभूत लेवलला मुलांच्या प्रिपरेशन्स या फाउंडेशन लेवलला खूप चांगल्या होत राहतील. अकरावी बारावीचा परत टप्पा वेगळा आहे, ग्रॅज्युएशनचा टप्पा वेगळा आहे, U P S C M P S C टप्पे परत वेगळे आहेत. पण प्रायमरी टप्पा तर असा आहे की तुम्ही पेपरचं स्वरूप समजून घ्या, अभ्यासक्रम समजून घ्या, त्याला लागणारं स्टडी मटेरियल उपलब्ध करा आणि त्याला लागणाऱ्या सराव प्रश्नांमध्ये उतरा, आपण नक्कीच त्याच्यात यश मिळवू शकाल.
आपण पाहतोय की स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळवताना विद्यार्थ्यांना त्याचं जे महत्त्व आहे ते महत्त्व तुमच्या शब्दात आपण पटवून द्यावं असं.
स्पर्धा परीक्षांचं यश किंवा त्याचं महत्व जसं आता बोललो, कारण काय की जसं मी मगाशीच म्हणालो की कुठलंही याच्यातलं प्रोफेशनल करिअर असतं हे कुठल्या पर्सेंटेजवर शिल्लक राहिलेलं नाहीये. साध्या साध्या परीक्षा म्हणजे आता तुम्ही ग्रॅज्युएशनला जरी जायचं म्हटलात B A, B Com, B S C, तरी सुद्धा आता युनिव्हर्सिटीची कॉमन एंट्रन्स टेस्ट आली की त्या टेस्टच्या माध्यमातून तुम्ही प्रवेश घेऊ शकत नाही.
बरोबर.
म्हणजे एकही प्रोफेशनल कोर्स आता ह्या कॉमन कुठल्या टक्केवारीवर राहिलेला नाही. याचा अर्थ काय की टक्केवारी याचा अर्थ वाचन पाठांतर किंवा मन याच्यावर कुठली आता परीक्षा राहिलेली नाही. तुमच्या उपयोजनावर सगळ्या परीक्षा तयार झाल्या, तिथं सिद्ध करायचं आपल्याला, तिथं स्वतःला प्रूव्ह करायचंय, अशाच टाईपच्या सगळ्या परीक्षा तिथं आहेत. मग याचं महत्व काय की जर का आपल्याला आयुष्यात काही चांगलं करायचंय, काही मोठं करायचंय, काही यशस्वी व्हायचंय, तर पहिल्यापासून जे आपण शिकतोय ते आपल्याला खरोखर वापरता येते का याची सवय लावणं, स्वभावात त्या सगळ्या गोष्टी आणणं, नियमित गोष्टी त्या करत करत राहणं आणि कुठल्याही परीक्षेला न घाबरता, न भीता, न मनात कोणती काळजी न आणता, अपयशाची चिंता न करता प्रयत्नात उतरलात तर हे नक्की होऊ शकेल. त्यामुळे याचं महत्व नक्की आहे. मुलांना करिअर आता याच्याशिवाय शक्यच नाहीये खरं.
आपण पाहतोय की आता कोणतीच नोकरी असेल किंवा करिअरची वाट असेल, त्या वाटेवर जायचं म्हटलं की स्पर्धेशिवाय पर्याय नाही. मग या स्पर्धेमुळं विद्यार्थ्यांच्या जीवनात किंवा शैक्षणिक जीवनात काय बदल घडून येतात?
खूप मोठे मोठे बदल आहेत खरं. जसं मी आत्ताच म्हणाल की स्पर्धा परीक्षांमधलं यश हे आपल्यापेक्षा आपला स्पर्धक काय करतो याच्यावर याच्यावर अवलंबून असतं. म्हणजे या स्पर्धा परीक्षेत पास नापास असा काही कुठला प्रकार नसतो, टक्के असा कुठला काही प्रकार नसतो. तुमच्यासाठी रँक महत्वाची असते, तुमचा क्रम महत्वाचा असतो, तुमचा स्पर्धक काय तयारी करतोय याच्यावर तुमची रँक डिपेंड आहे. म्हणजे याचा अर्थच काय की जर मला या गोष्टीत यश मिळवायचं तर मला प्रत्येक क्षणापासून कामाला लागलं पाहिजे, तयारीला लागलं पाहिजे आणि प्रत्येक क्षण मला त्या स्पर्धेच्या दृष्टीनं बघत बघत उतरलं पाहिजे. आता खरं तर स्पर्धा या शब्दाचं एक काही वेळेला बर्डन क्रिएट होतं, काही वेळेला त्याच्याबद्दलची वेगळी परत चर्चा समोर येते, काही वेगळे प्रेशर्सच्या अनुषंगाने होतं. पण माझं वैयक्तिक असं मत मत आहे की मुलांना आपण स्पर्धा परीक्षेतल्या यशापेक्षाही जास्त महत्वाचं त्यांना एखादी गोष्ट मिळवण्यासाठी लागणाऱ्या प्रयत्नांसाठी तयार करायला पाहिजे तिथं. म्हणजे तुम्हाला यश किती येत आहे, किती रँक येते याच्यापेक्षाही इम्पॉर्टंट आहे की तुम्ही तुमचं रोजचं नियोजन कसं करताय, त्या अभ्यासक्रमात उतरताय कसं, किती प्रिपरेशनला वेळ देताय, प्रत्येक त्यातल्या गोष्टी समजून कशा घेताय आणि ते सगळं करत असताना स्वतःच्या वेळेचा उपयोग करत मॅक्सिमम किती तुम्ही इन्व्हॉल्व त्या गोष्टीत होताय ना, हे खरं तर त्यांच्या आयुष्यासाठी फार महत्वाची गोष्ट असते.
फार चांगली गप्पा आपल्या होत आहेत. आणि आता कॉम्पिटेटिव्ह जी एक्झाम आहेत या एक्झाम दिल्यानंतर विद्यार्थ्यांना प्रेरणा काय आणि कशी मिळू शकते असं आपण अनुभवाच्या आधारे सांगू शकता?
जरूर जरूर मी नक्की सांगेन, कारण मी जसं मगाशी शालेय स्तराच्या परीक्षांबद्दलची थोडक्यात माहिती सांगितली, असं नॅशनल लेवलच्या काही परीक्षांचा विचार केला, अकरावी बारावीचा विचार केला आपण तशा, तर यामध्ये विशेष करून इंजिनिअरिंगला जाण्यासाठी असणाऱ्या वेगळ्या परीक्षा आहेत, जशी महाराष्ट्रातली परीक्षा सीईटीचे Maharashtra Health and Technical Common Entrance Test M S T C E T नावाची परीक्षा की जी इंजिनिअरिंग, फार्मसी आणि ॲग्रिकल्चरच्या कोर्सेससाठी लागते. नॅशनल लेवल आपण इंजिनिअरिंगचा विचार केला तर जेई नावाची एक्झाम आहे, joint entrance exam J E E main आहे की ज्याच्यामध्ये महाराष्ट्राबरोबर अख्ख्या भारतातल्या अनेक चांगल्या कॉलेजेसमध्ये ऍडमिशन मिळतं. I I T सारख्या संस्थांमध्ये जाण्यासाठीची जेई ॲडव्हान्सची परीक्षा आहे, मेडिकल एंट्रन्स एक्झाम नीटची परीक्षा आहे तिथं, डिफेन्समध्ये जाण्यासाठी एनडीएची एक्झाम आहे, ज्यात आर्किटेक्चरला जाण्यासाठी नाटाची एक्झाम आहे, युसीडची एक्झाम आहे, अशा अनेक आहेत. रिसर्चला जाण्यासाठी आयसरची एक्झाम आहे. या सगळ्या अशा नॅशनल लेवलच्या परीक्षा आहेत. आणि मी अगदी आनंदाने आणि अभिमानाने सांगेन की या सगळ्या परीक्षांना लागणारे पोटेन्शियल ग्रामीण भागातल्या मुलांच्या मध्ये नक्की आहे. फक्त गरज आहे त्यांना योग्य मार्गदर्शनाची, योग्य मेंटॉरचीही त्यांना गरज आहे. कारण मी आमच्याकडे दिशामधले पण मी रिझल्ट आता गेल्या काही तीन चार वर्षात पाहतोय, शहरी मुलांच्या पेक्षाही ग्रामीण भागातल्या मुलांनी उत्तम निकाल तिथं आणलेले आहेत. आयसर सारख्या ऑल इंडिया लेवलच्या परीक्षांमध्ये पहिल्या टॉप शंभर मुलांच्या यादीमध्ये आपल्याकडची जवळपास सतरा विद्यार्थी आयसरला रिसर्चला पास झाले, दोन मुलं पहिल्या शंभर रँकमध्ये आली. ग्रामीण आणि छोट्या छोट्या भागातली मुलं इतका त्यांच्याकडे ती मनापासून करण्याची जी टेंडन्सी असते, प्रवृत्ती असते आणि एखादी गोष्ट मिळवायची ही त्यांच्या मागे जी तीव्र भावना असते ती मुलांना यशापर्यंत नक्की पोहोचवते तशी. त्यामुळे मी हे नक्की सजेस्ट करेन तिथं की आयुष्यात बदल हा आपला पक्का घडू शकतो. स्पर्धा परीक्षेतनं तुमचे चेंज हंड्रेड पर्सेंट दिसणार आहे. आणि एकदा ते मूल मनापासून करायला लागलं आणि एका परीक्षेत यश मिळत गेलं तर अफाट बदल आपण सगळा बघू शकतो तिथं. नुकत्याच आत्ता आलेल्या युपीएससीच्या निकालामधली अनेक उदाहरणं आपण पाहिलीत. सध्या आपण कागल तालुक्यातलं एक U P S C pass झालेला, पाचशे एक्कावन्न रँकवर पास झालेला बिरदेव ढोणेचं उदाहरण आपण पाहतो. एक मेंढपाळाचा मुलगा I S होतो, I P S होतो, ही फार मोठी गोष्ट आहे की कसलाही घरातला प्लॅटफॉर्म नसताना अतिशय मनापासून केलेलं काम, तीन चार वर्षातले प्रामाणिक प्रयत्न आणि मेंढपाळी म्हणजे काय त्याला कुठलं बॅकग्राऊंड नाही, काही असं नाहीच प्लॅटफॉर्म तिथं, पण आज तो मुलगा ऑल इंडियाला एवढ्या रँकला आला आणि एक आयुष्य बदलून गेलं त्याच्या कुटुंबाचं, त्याच्या परिवाराचं, मे बी समाजाचं अख्खं आयुष्य बदलून जातं. त्यामुळे ही गोष्ट आपण नक्की मुलांनी प्रयत्नात आणली तर हे चेंज फार मोठे आपण घडू शकतात. तसे.
एकूणच स्पर्धा या शब्दाचा चावून चावून चोथा झाला असला तरी स्पर्धेला उत्तर स्पर्धेनंच दिलं पाहिजे. अधिक चांगल्या सादरीकरणानं जे विद्यार्थ्यांकडून अपेक्षित आहे आणि त्या दिशेनं दिशा अकॅडमी वाईचं काम सुरू आहे. याचा आनंद त्यांच्याशी गप्पा मारल्यावर, प्राध्यापक डॉक्टर नितीन कदम सरांशी बोलल्यावर जाणवला. हा आनंद असाच वर्धिष्णू होत राहो आणि विद्यार्थ्यांना जे काही करू इच्छित आहेत, प्रयत्नांमध्ये त्यांच्या सातत्य आहे, अशा सगळ्या विद्यार्थ्यांना दिशा अकॅडमीच्या माध्यमातून यशाची दिशा लाभावी अशा शुभेच्छा आपण देऊया आणि समारोप करूया. धन्यवाद सर.
Sankalp news Marathi, माध्यम विश्वसनीय पत्रकारितेचं. W W W dot Sankalp news dot co dot in.